नमस्ते, Kitchen story Marathi recipe सगळ्याचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे आपल्या संक्रांतीची भोगी आहे, तर भोगीच्या आणि संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज बनवणार आहे आपण भोगीची भाजी. भोगी आहे म्हटलं आज ब मस्त असं बऱ्याच भाज्या असतात आणि बाजरीची भाकरी वगैरे तीळ लावून बनवले ब बनवली जाते. तर तशाच प्रकारे आज आपण मस्त अशी भोगीची भाजी बनवणार आहे. तर आपण त्यासाठी किती भाज्या घेतलेल्या आहेत ते बघणार आहे. हे घेतलेलं आहे मी वटाणा घेतलेला आहे, आपला ओला वटाणा, गाजर घेतलेला आहे, ही ओला हरभरा घेतलेला आहे, ही चाकवताची भाजी घेतलेली आहे आणि ही आपला घेवडा घेतलेला आहे आणि इथं वांग घेतलेलं आहे. मी वांग असं कापून पाण्यात टाकलेलं आहे काळं पडतं म्हणून. आणि इथं ओला आपला जो डहाळ्या असतात त्याचा हरभरा आहे ओला, आणि ही आपण हरभरा असं भिजत ठेवलेला आहे. तर आता मस्त असं सगळ्या भाज्या वापरून आपल्याला जवळजवळ दहा बारा भाज्या असतात ह्याच्यामध्ये, तर या वापरून आता मस्त आपण ह्याची मस्त भाजी बनवणार आहे. सर्वात आधी आपण ह्या सगळ्या भाज्या मिक्स करून स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. तर बघा सगळ्या भाज्या धुवून घेतलेल्या टाकलेल्या आहेत. आता हे आपलं राहिलेलं आहे वांग टाकून घ्यायचं आहे आपल्याला. असे दहा बारा जिन्नस ह्याच्यामध्ये जातातच. अशी मस्त पौष्टिक भाजी असते आणि सवासणीसाठी असते हे. सवासणीला म्हणजे भोगीच्या दिवशी मग ही भाजी, बाजरीची भाकरी वगैरे खातात. असं ही पारंपरिक पद्धत आता चालतच आलेली आहे, त्याच प्रकारे आपण सुद्धा बनवत आहे. तर आता हा थोडासा मी वल्ला हरभरा टाकलेला आहे, तरी भिजवलेला थोडासा टाकणार आहे. ह्या भाजीमध्ये काय काय जिन्नस अशा असतात की जे वर्षालाच मिळले जातात आणि ते आपण आवर्जून खातो. आणि आपण जर वेळेस जर आधीमध्ये जर ही भाजी बनवली तर ते भाजीला ही ती आज जी टेस्ट आहे भाजीची त्या आपण आधीमध्ये कधी जर बनवून खाल्ली तर अजिबात टेस्टी भाजी लागत नाही. पण भोगी दिवशी भाजी बनवलेली एकदम छान आणि चव ती भोगीची चव त्याच्यामध्ये उतरली जाते. मैत्रिणींनो, नक्की अशा प्रकारे तुम्ही सुद्धा बनवा आणि तुम्ही कसं खेंगट बनवता ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. एक तांब्या प-, पाणी टाकून आपण ह्याला कुकरला लावून घेणार.
हे बघा मसाल्यात बघा काय काय घेतलेलं आहे मी. इकडे घेतलेलं आहे दोन सात आठ पाकळ्या लसूण घेतलेला आहे, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे मी आणि कांदा एक कापून घेतलेला आहे. कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तीळ घेतलेलं आहे आणि थोडंसं खोबरं खिसून घेतलेलं आहे मी, वाळलं सुकं खोबरं आहे. थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे आपले ज ज्वारीचे कणसं असतात, हुरडा म्हणतात ह्याला, ह्या हुरडासुद्धा मी छान असा आहे बघा भाजून ह्याचे असे दाणे काढून घेतलेले आहेत. आणि ही सुद्धा वाटणात टाकायचं आहे आपल्याला. मस्त असं ह्याचं सगळं वाटण हे भाजून घेतलेलेच आहे मी. तीळ आणि खोबरं भाजायचं आणि कांदा भाजून मस्त असं हे आपल्याला आपल्या भाजीसाठी वाटण बनवून घ्यायचं आहे. हे बघा असं लाल होईपर्यंत हे खोबरं भाजायचंय. आणि आजचं हे खेंगट आणि बाजरीची भाकरी मस्त अशी प्रत्येक घरात आज बनवली जातेच. फक्त कसं जिकडं ज जिकडल्या तिकडल्या गावामध्ये ह्याचं नाव वेगळं असू शकतं, पण भाज्या सेम असतात आणि प्रत्येक घरात आजचं हे बनवलंच जातं. मस्त असं छान पौष्टिक आहे जेवणाचं, भोगीचं जेवण खूप पौष्टिक आहे. भरपूर साऱ्या भाज्या आणि सगळं टाकून मस्त असं हे होतं आणि आपल्या शरीराला भरपूर फायदे असणार आहेत ह्या भाजीचे. हे बघा खोबरं छान लाल असं भाजून झालेलं आहे, तर आपण काढून घेऊया. बघा तीळ आणि खोबरं चांगलं भाजलेलं एकदम, असा छान खरपूस वास येत आहे खोबऱ्याचा. बघा कांदा सुद्धा छान असा खरपूस लाल भाजून घेतलेला आहे मी. यातच आपण थोडंसं लसूण अद्रक टाकून घेऊया आणि टोमॅटोचे पण काप ह्यातच टाकून घेणार आहे मी. त्याला पण थोडंसं टोमॅटोला असा मऊ झाला ना म्हणजे छान असे टोमॅटोचे बघा टोमॅटो कांदा पण चांगला भाजलेला आहे. आता आपण थोडा वेळ गॅस बंद करून ठेवूया. आणि हे बघा तीळ वगैरे टाकलेला आहे. आता थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे भरपूर तीळ खावा, तिळीच्या पोळ्या बनवा आणि भाजीमध्ये तीळ टाका मस्त अशी. आणि जे हे बनवलेलं आहे खेंगट वगैरे आपल्या काय पूर्वजांनी जे बनवून आपल्याला ठेवलेलं आहे आपण करावं म्हणून, ते कुठंतरी फायदेशीर असणार आहे. हे बघा दोन ते तीन शिट्ट्या केलेल्या आहेत आपण आणि भाजी छान शिजलेली आहे, बघू शकता. हे बघा वांगे वगैरे बघा, हे बघा सगळं छान शिजलेलं आहे सगळं. हे बघा एकदम छान मऊसूत असं झालेलं आहे. हरभरा वगैरे बघा अशा प्रकारे ही भाजी शिजली ना खायला छान लागते, मस्त एकदम छान एक जीव होतो भाजीचा आणि सगळा रसा असा उतरला जातो. आता ह्याला आपण छान अशी फोडणी देऊन घेणार आहे. हे बघा, भाजीला फोडणी देण्यासाठी इकडे आपण पातेलं ठेवलेलं आहे. दोन ते तीन वगैरे तेल टाकलेलं आहे मी. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे आपलं, टाकून घेऊया मोहरी. मोहरी छान तडतडली की टाकायचं आपल्याला कढीपत्ता कांदा चांगला, आणि आपल्याला वाटण सगळं टाकून घ्यायचं आहे. आणि असं बारीक वाटण करून घेतलेलं आहे एकदम, बघू शकता. आपल्याला हे वाटण चांगलं परतून घ्यायचंय आता. तसं आपण सगळं भाजलेलं आहे, खोबरं खोबरं तीळ वगैरे सगळं भाजलेलं आहे, कांदाही. आपण थोडंसं तेल सुटेपर्यंत ही आपण मसाला चांगला आपण भाजून घेणार आहे वाटण. बघा चांगलं आपलं वाटण परतलेलं आहे, मसाला चांगला भाजलेला आहे, तेल पण आपलं सुटलेलं आहे मसाल्याला. तर आपण टाकणार आहे आता आपलं हे घरचं काळं तिखट टाकायचं आपल्याला. दोन चमचे टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे, आणि अर्धा चमचा हळद टाकायचा आहे आपल्याला. मसाल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. मसाले चांगले परतलेले आहेत. आपण आता हे शिजवलेलं आपल्या भाज्याचं मिश्रण टाकायचं सगळं. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही बनवू शकता. ह्याची रसा पण छान होतो आणि असं छान लपचपीत पण मस्त होतं हे. आता आपण थोडंसं पाणी टाकणार आहे. असं रसा भाजी छान होतं, परत सुकं खेंगट सुद्धा चांगलं होतं खायला. वाटाणा वगैरे टाकून सुकं खेंगट बनवतात. आता आपण यात थोडं पाणी टाकणार आहे अजून. तर बघू शकता अशा प्रकारे आणखी थोडीशी आपल्याला हे भाजी आता पाणी टाकलेलं आहे, आपण थोडंसं शिजवणार आहे ह्याला. आता मीठ थोडंसं भाज्यांमध्ये टाकलं होतं मी, मीठ कमी आहे, थोडंसं मीठ टाकून घेणार आहे आपण.
आता पाच मिनिट आपल्याला अजून छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. बघू शकता एकदम छान सगळ्या भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. एकदम कुकरला लावल्यामुळे कुठलीच भाजी ही राहिलेली नाही. मस्त अशी भाजी छान शिजलेली आहे आणि असा चांगला मस्त असा उतरलेला आहे आपल्या भाजीमध्ये. आता आपण वरून थोडीशी तीळ टाकून घेणार आहे याच्यावर.
हॅलो, उरकलंय का?
शकता किती छान असं मस्त आपल्या खेंगटाला मस्त कलर सुद्धा आलेला आहे आणि छान अशी भाजी लागते लपचपीत. जास्त रस्सा नाही बनवत मी आणि जास्त घट्ट सुद्धा नाही. अशी लपचपीत भाजी आणि मस्त अशा खरपूस तीळ लावून बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहेत आपल्याला. एक पाच मिनिट आपण हे भाजी शिजू देणार आहे आणि लगेच मग आपण बाजरीच्या मस्त अशा गरम गरम भाकरी बनवायला घेणार आहे. चला तर आता हे त्याला थोडा वेळ आपण झाकून मस्त अशी ही भाजी आपण थोडंसं गॅस कमी करून ही भाजी शिजवून घेणार आहे. हे बघा छान असं मस्त गरम गरम खेंगट आपलं पाच मिनिट छान शिजलेलं आहे आणि आता खाण्यासाठी एकदम तयार आहे. तर त्यासाठी लागणार आहेत आपल्याला आता गरम गरम बाजरीच्या अशा भाकरी बनवायच्या आहेत. मग खेंगट मग आजचं कसं वाटलं कमेंट करून सांगा. तुमच्या इकडे ह्या भाजीला काय नाव आहे ते सुद्धा मला कमेंटमधून सांगा.
काय झालं?
चला मग आता आपण घेऊया बाजरीच्या भाकरी बनवायला. आपलं खेंगट छान शिजलेलं आहे, बाजूला ठेवलेलं आता घेतलेलं आहेत आपण बाजरीच्या भाकरी बनवायला. तर छान मस्त आपल्याला तीळ लावून भाकरी बनवायच्या आहेत आपल्याला खाण्यासाठी आणि देवाला एक निवेद बनवायचा आहे. निवेद ठेवतात भोगी दिवशी. छान आता कणिक पीठ आपल्याला मळून मस्त अशी भाकर बनवून घ्यायची आहे. हे बघा छान असं पीठ मळायचंय आणि मस्त अशा आपल्याला जशा पाहिजे तशा मोठ्या लहान बारीक भाकरी बनवून घ्यायच्या आहेत. अशी वरून थोडी थोडी अशी तीळ पेरायची आपल्याला आणि आणखीन असं थापून घ्यायचंय म्हणजे तीळ आपली आपल्या भाकरीमध्ये जाऊन बसते.
हे बघा, इकडे आपला तवा सुद्धा गरम झालेला आहे. आणि दुसरी भाकरी पण आपल्याला तशीच बनवायची आहे.
थर्मोमीटर.
तर भाकरीला आपण पाणी लावून घेणार आहे. बघू शकता, पूर्ण तीळ आपल्या पिठामध्ये छान अशी भाकरीमध्ये रुतून बसलेली आहे आणि छान मस्त ही खरपूस आपल्याला बाजरीची भाकरी भाजून घ्यायची आहे. अशाच प्रकारे सगळ्या भाकरी आपल्याला आज मस्त, दुसरं चपाती भात वगैरे काही नाही बनवलेला, बाजरीच्या भाकरी आणि खेंगटच आहे आज. तर आता अशाच प्रकारे आपण सगळ्या भाकरी छान अशा तीळ लावून बनवून घेणार आहे. छान अशा खरपूस भाकरी भाजायच्या आहेत, कुठं सुद्धा कच्च्या ठेवायच्या नाही भाकरीला आपल्याला. आणि छान अशी पलटी मारून घ्यायची आहे. हे बघा, मस्त असं इकडं खाण्यासाठी आपलं गरम गरम खेंगट आणि छान असं आपण तीळ लावून बनवलेल्या छान मऊसूत अशा भाकरीच्या गरम गरम बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. मग आजचा भोगीचा आजचं भोगीचं खेंगट आणि बाजरीच्या भाकरी कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.